Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नगर परिषद अंतर्गत येणारे सर्व शाळेत कॅमेरे बसवण्याबाबत मुख्याधिकारी व शिक्षणाधिकारी कारंजा लाड यांना निवेदन. एक कदम मुलींच्या सुरक्षेसाठी. देशामध्ये विविध घटना घडत आहेत. मणिपूर असो की महाराष्ट्र, येथे मुली लैंगिक अत्याचाराच्या शिकार होतात आणि त्यांच्यावर बळजबरीने अत्याचार करून हत्या करण्यात येते. अशी घटना सदर आपणाला ऐकवायला मिळते. शाळेमधून शिकणारी मुलगी असो की कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी, आज रोजी तिचे जीवन एका मुठीत असल्यासारखे आहे. याला सुरक्षेचा झाडा घातला पाहिजे म्हणून 21 ऑगस्ट 24 रोजी महाराष्ट्र शासनाने GR पारित केला. या GR नुसार सर्व शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात यावे असे यावर स्पष्ट उल्लेख केला असून ही कॅमेरे न बसवल्यास सदर मुख्याध्यापक, शाळा समितीवर कारवाई करण्यात येईल. लैंगिक अत्याचारापासून वाचवण्याकरिता आणि विविध घटनेपासून मुली सावध झाल्या पाहिजे. शाळा समिती आणि मुख्याध्यापक यांना त्या घटनेची सदर माहिती असली पाहिजे. त्याकरिता CCTV बसवणे आवश्यक म्हणून सामाजिक कार्यकर्ते यांनी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी साहेब व शिक्षणाधिकारी साहेब यांना अर्ज सादर करण्यात आला. सदर अर्जाद्वारे खालीलप्रमाणे मागणी करण्यात आली. नगरपरिषद शासकीय निमशासकीय अंतर्गत येणाऱ्या सर्व उर्दू व मराठी शाळेच्या प्रत्येक वर्गामध्ये व मुख्य गेटवर CCTV बसवणे खूप गरजेचे आहे. कैमर बसवले की शाळेसाठी आणि शाळेमध्ये विद्यार्थीची संरक्षणासाठी शाळेमध्ये असलेल्या विद्यार्थिनींची सुरक्षा होईल. यासाठी शाळेच्या प्रत्येक क्लासमध्ये CCTV बसाववे, कारण आपल्याला शासनाकडून GR प्राप्त झालेला आहे. त्यानुसार आतापर्यंत त्या शासन निर्णयावर अंमलबजावणी झाली नाही. कृपया करून या बाबतीत दक्षता घ्यावी, कारण यामुळे सर्व शाळेची शैक्षणिक गुणवत्ता वाढणार व आपल्याला चांगले परिणाम प्राप्त होणार. तरी विद्यमान साहेबांनी या अर्जाची दखल घेऊन लवकरात लवकर CCTV कॅमेरे बसवण्याची प्रक्रिया सुरू करावी ही मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळेस सामाजिक कार्यकर्ता जुनैद मिर्झा, अहमद शेख, अब्दुल जुबैर, मतीन खान, जावेद भाई, फैजान अली, मोहसिन खान, शोएब खान, आबिद भाई हे सर्व उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.